नमस्कार महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात महाराष्ट्र बुलेटिन न्यूज.
होळकर विद्यालय वाफगाव येथे पर्यावरणपूरक गणेशोत्सव. भारतासह देश विदेशात पोहोचलेला गणेशोत्सव काळानुरूप बदलत आहे. मात्र आज साजरे होणारे गणेशोत्सव हे पर्यावरणाला हानिकारक तर ठरत नाहीत ना, याकडे मात्र लक्ष देण्याची वेळ आली आहे. गणपती हे आराध्य दैवत म्हणून ओळखले जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणरायाची विधिवत प्रतिष्ठापना करून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. गणेशोत्सवाचे महत्त्व लक्षात घेऊनच लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्यप्राप्तीसाठी लोकसहभाग महत्त्वाचा मानून त्याला सार्वजनिक रूप दिले. कोणताही उत्सव साजरा करताना पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही ना, याची काळजी आपण सर्वांनी घेणे आवश्यक आहे. गणेशोत्सवामधील पावित्र्य आणि पर्यावरण संरक्षण यासाठी गणेशोत्सव पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा होणे ही काळाची गरज आहे. यासाठी आपण सर्वांनी आग्रही राहिलं पाहिजे. प्रत्येकाने आपला दृष्टिकोन पर्यावरण स्नेही ठेवला तरच उत्सव साजरे करण्याबाबत सामाजिक परिवर्तन होऊ शकेल. आज आपण पर्यावरणाविषयी अधिक सजग झालो आहोत, त्यामुळे आपले प्रत्येक सण आणि उत्सव हे पर्यावरणपूरक पद्धतीने साजरे होणे आवश्यक आहे. आगामी काळात येणारा गणेशोत्सव सुद्धा पर्यावरणपूरकच असायला हवा, कारण पर्यावरणपूरक गणेशोत्सव ही काळाची गरज आहे. पर्यावरणाची काळजी घेऊन आपल्याला गणेशोत्सव साजरा करता येईल. रयत शिक्षण संस्थेच्या श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर विद्यालय वाफगाव येथे कला विभागाच्या वतीने पर्यावरणपूरक गणपती बनवा या उपक्रमाचे आयोजन केले गेले. या उपक्रमात विद्यालयातील इयत्ता पाचवी ते दहावी मधील दीडशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. मुलांनी शाडू मातीपासून आपल्या जादुई बोटांनी अतिशय सुबक सर्वांचे लाडके दैवत गणरायाचे रूप साकारले. आपला लाडका बाप्पा स्वतःच्या हाताने तयार करताना एक वेगळा आनंद विद्यार्थ्यांनी अनुभवला. कला शिक्षक विजय कराळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांनी रोख बक्षिसे देऊन त्यांच्या कलेचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी शाडू मातीपासून मनमोहक गणपती तयार केले व पर्यावरण जागृतीचा संदेश दिला. तसेच अभ्यासाबरोबर असे वेगळे उपक्रम राबवल्यामुळे विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळतो. विद्यालयात असे वेगळे उपक्रम आयोजित करावे असे मनोगत स्कूल कमिटी सदस्य धनंजय भागवत यांनी व्यक्त केले. व्यवस्थापन समिती अध्यक्ष काळूराम लंगोटे, नितीन लंगोटे, गणेश सुर्वे, जयेश खुरपे यांनी विजेत्या विद्यार्थ्यांसाठी आकर्षक ट्रॉफी देण्याचे जाहीर केले. मुख्याध्यापिका जयश्री आसवले यांनी सहभागी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी अजय भागवत, सुरेश मांदळे, गोपाळ टाकळकर, अमोल कराळे, सोमनाथ वाबगावकर, संतोष सुर्वे, व्यंकटेश चव्हाण सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. शंकर गुट्टे यांनी आभार मानले. प्रतिनिधी सोनाली वाफगावकर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आताच महाराष्ट्र बुलेटिन न्यूजला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर क्लिक करा.